ए अनु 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 अनु, अगं ऐक ना, अगं प्लीज हो म्हण ना यार लग्नासाठी.
नाही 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 नाही. काय आहे का?
अगं अगं तुझा फोटो बघता क्षणी मी तुझ्या प्रेमात पडलो ग.
मग मी काय करू?
अगं रस्त्यावरच्या खड्ड्यांपेक्षाही जास्त खोलात पडलो यार तुझ्या प्रेमात.
तू जा रे.
ए आहे नाही नाही ऐक ना ऐक ना, मला सांग काय काय नाहीये माझ्याकडे?
अरे काहीच नाहीये तुझ्याकडे.
आ
निदान डीपी ठेवावा इतपत तरी बरा नवरा असावा रे.
तुला माहित नाही मी कोण आहे ते.
मला जाणूनही घ्यायचं नाहीये तू कोण आहेस. तू कोणी असलास ना तरी माझ्या अंशू इतका भारी मुळीच नाहीयेस.
अंशू?
माझा अंशू, माझं मन, माझा विचार आहे अंशू.
नाही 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 अगं
तुमने पुकारा रे हम चले आए, जान हथेली पर ले आए रे, तुमने पुकारा हम चले आए. हाँ तो भाई और बहनों, लीजिए पेश है आपके सामने आपका प्यारा कॉमेडी का दुलारा, जिसको दो एपिसोड के बाद बुलाना ही पड़ा, वो सबका प्यारा आपका चहिता अंशुमन विचारे चारे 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 चारे.
अंशू, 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 आ ई उ अम आ.
अन्विता, अन्वू, अ ऐ औ अम आ.
ये अरे बाराखडी काय बोलतायत?
हा कोण खडी मला दगड?
आ
जाऊ दे रे. तू कुठे होतास?
कुठे काय एंट्रीची वाट बघत होतो
म्हणजे मी हाक मारली आणि तू लगेच आला
म्हणजे का?
हम्म येणारच. नाही नाही येणारच. गेस्ट म्हणून बोलवलंय ना, मेंटर म्हणून बोलवून बघ बघ कसे तारकांचे घोळ सांगतो ते, मला माहिती आहे.
आयला आल्याला अपमान, ते पण नवीन जोडीकडून. माझी प्रतिष्ठा कमी झाली की डेअरिंग वाढले तेच कळत नाही. हे बा भाऊ, त्या समीरच्या नादी लागू नकोस, त्याला दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक चालायची सवय आहे, माहितीये का तुला?
का?
ये आमचा विराट कोहली आहे तू.
हा. विराट कोहली आमच्या वेळी थरथरट कोळी होता तो, त्यांनी कुठे कुठे जाळी पसरले आमचं आम्हालाच माहिती आहे.
या
कळलं काय? विशाखाला विचार, शूटिंग संपलं रात्री मला फोन करते, अंशू कुठे आहेस तू, खूप त्रास होतोय मला, कधी येणार आहेस? आता तिला माझं महत्व कळतंय. पण कसं आहे, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, असं आहे ते.
वा वा अंशू वा. बाबांनी याच्याशी लग्न ठरवलंय.
ह्याच्या बरोबर हेच का ते वाळलेल्या झाडावरचं माकड?
हा.
वे हे
ए हे बी करायचं नाही. ए दोन तीन चार पाच ठाप then ठापकन जाशील.
वा Anshu, what a punch. ठाप ठाप. वाव
अरे अगं तुला कळतंय का, तुम्ही दोघं असं फिरायला गेलात ना तर लोक म्हणतील अगं हिमगौरी बाकीचे सहा बुटके कुठे आहेत?
उंचीवर जायचं ना, आपली वट तुला माहिती नाही, आपल्याला जर नडतो त्याला आपण फोडतो.
नाही नाही हा हा
वाव अंशू, नडतो फोडतो. वाव.
चल
फोडतो म्हणे. अगं याला दहीहंडीला सदा बालगोविंदा म्हणून पण बोलवत नाही.
माझ्या अंशूला काही बोलायचं नाही हो.
ठीक आहे ठीक ठीक आहे.
पुढचं विसरलाय का?
नाही नाही ठीक आहे, तुला माझ्याशी लग्न नाही करायचंय ना, ठीक आहे, मिळेल त्यात सुखी राहा.
ए मिळेल त्यात काय?
हा
तुझ्या परडेविषयी बोलत नाही आम्ही, आमच्या लग्नाविषयी बोलतोय. आणि तुला काय वाटलं मी फालतू आहे सांगायला?
काय? नाही नाही.
अरे आपण डिप्लोमा होल्डर आहे, डिप्लोमा होल्डर.
हा, आणि तीन वर्षाचा डिप्लोमा सात वर्षात केलाय पटकन.
याला कशाला सांगतेय सात वर्षाचं उगाच.
अरे कळायला नको का?
हा ठीक आहे. आणि भाई तुला माहिती आहे का पारसनीस इंटरनॅशनल हायस्कूल माहिती आहे?
काय काय?
याला काय माहिती असणार, म्युन्सिपाल्टीमध्ये शिकलेला. त्या हायस्कूलच्या बाहेर दोन रिक्षाच्या पोरांना आणायला असतात ना, त्या आपल्या असतात भाई. एका पोरामागे तीनशे रुपये मिळतात, अशी नऊ पोरं सोडतो आपण.
हां
बोल तीनशे गुणिले नऊ किती होतात?
सत्तावीसशे.
हा तेच तेच हा तेच तेच. त्यांना सकाळी आपली रिक्षा आहे ना, सकाळी भाजीला असते, दुपारी कॅटरिंगला असते, संध्याकाळी भाड्याला असते, दिवसाचे बाराशे, तीस गुणिले बाराशे किती होतात?
अच्छा अच्छा. हां हां छत्तीस हजार.
तेच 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 हा तेच. यायला अभ्यासातला किडा असू दे. पण भाई तुला माहिती आहे मेंटेनन्स फेंटेनन्स सगळं डिडक्ट केलं ना तर पंधरा हजार प्रॉफिट असाच कमवतो आपण.
हां पंधरा हजार?
म्हणजे काय? आणि हे तर काहीच नाही भाई. तुझ्यासाठी सांगतो, एरियामध्ये आपल्याला ना voice of S P Mohammed Rafi बोलतात.
Voice of S P Mohammed Rafi.
हा स्पेशालिटी आपली दाखवतो तुला.
आ हां
आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है, आज मौसम आने वाला कोई तूफान है, कोई अपने तूफान है, आज मौसम.
इश,
अयो
हां
समजा क्या कसं वाटलं गाणं? तुला मिलन बार माहिती आहे? तुला काय माहिती? हा गुत्त्यावर जाणारा माणूस, याला काय माहिती? मिलन बारमध्ये आपला गाण्याचा प्रोग्राम असतो.
अच्छा अच्छा अच्छा.
नऊशे रुपये आपल्याला पाकिट आहे, पण फरमाईशीवर साडेतीन हजार अशी टीप मिळते, साडेतीन हजार.
हां
वाव अंशू, तू किती ग्रेट आहेस.
टाक टाक चाल. कसं वाटलं?
आणि आम्ही आमच्या हक्काच्या घरात पण राहायला जाणार आहोत.
ते कसं?
काय माहिती काय, जोगेश्वरला आपली चाळ आहे.
तुमची?
आपलं म्हणजे भाडोत्रीच होतं तिकडे पहिला, पण नंतर स्वतःच झालं घर आपलं.
हां अच्छा अच्छा.
आणि ती चाळ ना सगळ्यांचे साय घेऊन ना रिकन्स्ट्रक्शनला पाठवली आपण.
हां हां हां
तिथे नवयुग बिल्डर येणार आहे.
नवयुग.
हा तिथे सावंत साहेब, मोठा साहेब हा, तिथे आपली जाम घसट आहे, त्याला अंशुबाईशिवाय काय चालतच नाही.
हां अच्छा अच्छा अच्छा. हां काय?
हा सगळ्यांना तीनशे स्क्वेअर फीटचा एरिया दिलेला आहे, फक्त आपल्याला आपल्याला साडेतीनशे स्क्वेअर फीटचा एरिया दिलेला आहे.
वाव अंशू,
साडेतीनशे स्क्वेअर फूट?
म्हणजे काय
मला ना आता एक एक मिनिट जरा एक फोन करतो मी.
कोणाला करतो काय ते जळला बाई.
एक एक मिनिट. हा हॅलो.
हा हॅलो.
हा सावंत, मंदार बोलतोय.
हा सावंत मंदार.
हा ते अंशुबाई माहिती आहे का तुम्हाला?
हा
हां हां हा त्यांना आपण एक पंधराशे स्क्वेअर फूटचं घर देऊ. बरं बरं, हां एक एक मिनटं त्यांच्याशी बोला.
कोण आहे?
ते नवयुग बिल्डर सावंत.
अरे सावंत तुझ्या पण ओळखीचा आहे?
हां हां हो हो.
हा सावंत साहेब. हा साहेब बोला ना साहेब. हा भाई, हा साहेब, हा ते साडेतीनशे दीड हजार दीड हजार देतो आपल्याला भाई. आई शपथ. अरे आई, को- हे कोण आहे? कोण भाई पण हे कोण आहे? अच्छा हे हे अच्छा हवा हवा भाई आलो. कोण आहे कोण तुम्ही यार?
मंदार पारसनीस.
आ, ते कळला बघून आहे कोण तुम्ही?
ते नवयुग बिल्डर, परत अल्फा अल्फा इंडस्ट्रीज, ते सगळं आमचंच आहे.
हा हा अ, काय?
हो हो. नाही आता कसं आहे, अन्विता तुम्हाला लाईक करते म्हटल्यावर ते जे घर दिलंय ना मी तुम्हाला ते गिफ्ट म्हणून घ्या.
हा. अरे भाई तू म्हणजे
बरं मला सांगा, ती तुम्ही रिक्षा कुठे चालवता?
ते पारसनीस इंटरनॅशनल हायस्कूल.
त्याचा मी चेअरमन आहे. एक काम करा, उद्यापासून रिक्षा बंद करा ना.
नको ना भाई, काय चुकलं बोललं तर जाऊ दे ना भाई.
नाही नाही अहो
तीनशे रुपये आपण अडीचशे रुपये रिक्षा चालवतो भाई. नको ना पोटावर नको ना पाहिजे भाई.
अहो नाही अहो नाही नाही तसं नाही, रिक्षा बंद करा आणि आमच्या जे स्कूल बस आहेत ना त्या चालवा.
हा हा हा
हां
अजून काय काय हो तुमचं?
तसं काय माहिती आहे का, बरंचसं असल्यामुळे ना फार असं काही लक्षात राहत नाही माझ्या. म्हणजे आमचे बाबा आहेत ना, दुसरे हरिश्चंद्र आहेत, असे वाटत बसतात.
हा
आमच्या दोन नोकरांना वाटलं तसे सलून. हो, एकाला उघडून दिलंय केस कापण्याचं दुकान आणि दुसऱ्याला केस लावण्याचं.
हा हा
हे काय आमचे पहिले गिऱ्हाईक इथेच आहेत.
समीर दादा हे केस लावलेलं आहे.
अरे डिस्काउंट दिलंय, बजेट नाही परवडत ना.
काय का? अच्छा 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 अच्छा.
एक उपटून बघू प्लीज.
त्यापेक्षा पंच उपटण्याचा प्रयत्न कर ना, तिथे कधी उपटून टाकले कळणार पण नाही तुला.
हा
अगं असं काय भाई, भाई जाऊ दे ना भाई. अजून काय काय तुमच्याकडे सांगा ना भाई. लय लय मोठी यादी हो तुमची.
आता काय हे सगळं इंडियातलं संपलं.
हा इराण तेलाची विहीर
इराणमध्ये आमची विहीर आहे तेलाची. येस. आणि दुबईमध्ये डायमंडचे शॉप्स आहेत, शोरूम्स आहेत.
असं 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 भाई, एवढं आहे सगळं भाई.
हो.
भाई तुम्ही तर आपलं येड लावलं भाई एकदम.
ए तू छान गातोस पण
नाही आपलं हे बाथरूम सिंगर आपण, असं काही नाही एवढं.
ते कुठे गायचंस तू?
ते मिलन बार नको ना भाई, तेवढी मिळते ना.
कॅन्सल. अरे तिथे गाण्याऐवजी आमचं सेव्हन स्टार हॉटेल आहे पॅरिस शेराटॉन, तिथे येऊन गा तू.
हा हा भाई ते हॉटेल तुमचं आहे, ते हॉटेल तुमचं आहे भाई.
हो हो.
अरे त्या हॉटेलच्या आजूबाजूला किती वेळा फिरलोय भाई, असं वाटलं कधी आपल्याला जायला मिळेल हॉटेलमध्ये भाई. तुमचं हॉटेल.
एक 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 काम कर, परवा माझा बड्डे आहे, म्हणजे माझ्या बड्डेला शान येणार आहे, श्रेया येणार आहे, अजून बरेच जण येणार आहेत.
हा काय हा
तू येऊन गाशील? हां गाशील ना?
बड्डे आहे ना भाई, गाणार ना.
हां गा गा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए.
हा
वायर बाजूला काढ. ओ मेरी है आरज़ू, happy birthday to Mandar Parasnis. नाच ना. Happy birthday to Mandar Parasnis, happy birthday to Mandar Parasnis, happy birthday to. Salute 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 भाई.
चालेल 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 चालेल.
वाव मंदू,
मंदू
मंदू मगाशी काय म्हणेल मंदुडी, आणि आता मंदू.
लाडानं म्हणाले ना.
हा
श्रेया आणि शान नंतर तुझ्या पार्टीत हा छपरी गायक गायला तर आपल्या कंपन्यांचे सगळे शेअर्स जातील.
आपल्या हो
आणि छपरी आतापर्यंत टपरीवर माझ्यासोबत चहा पित होती, आता छपरी.
मी काय म्हणते मंदू, अ, कसं वाटेल माझ्या नवऱ्याच्या बर्थडे पार्टीला अशा गायकांनी घाण केली तर?
हम्म
ए जायला हा कुठला नवरा, आपण लग्न करणार आहोत ना.
लग्न? मला आत्ताच रिअलाइज झालंय की मी एक घरंदाज मुलगी आहे.
घरंदाज आतापर्यंत घरच्यांचा अंदाज चुकून माझ्यावर लफडी करू तेव्हा नाही दिसला तुला?
प्लीज तुझ्या एकतर्फी प्रेमाला आपल्या लफड्याचं नाव देऊ नकोस.
काय बोलतो बा?
मला माझ्या आई वडिलांच्या इच्छेचा मान ठेवायलाच हवा. माझ्या आई बाबांनी माझ्यासाठी जी व्यक्ती निवडली तीच बरोबर आहे. नाथ मला पदरात घ्या नाथ.
अ- अरे नाही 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 नाही, सॉरी सॉरी. हा नाही, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मला तुमच्या पवित्र प्रेमाच्या आड नाही यायचंय.
हे नाही नाही पवित्र वगैरे काही नाही, हा मागे लागलाय.
ए, काय भाई काय पण बोलतो तू आता.
कसं नाही नाही, अरे असू दे असू दे, कसंही असू दे, काय प्रॉब्लेम नाही. पण एक अन्विता, एक सांगू का तुला? नाही कसं आहे ना, माणसाच्या चेहऱ्यावरून त्याची लायकी ओळखत नको जाऊस ग, त्याचं मन महत्वाचं आहे. हा चल येऊ मी.
भाई तिला कल्टी दिली, मला नाही देताय ना तुम्ही.
येत हा
माझं काय माझं काय हा
अ, तू एक तू एक काम कर, अ, तू माझा पर्सनल सिंगर होशील का?
पर्सनल
अरे म्हणजे मी बोर झालो की गाऊन दाखवत जा ना, चालेल? गा.
याहू, चाहे कोई मुझे जंगली कहे, रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते रोना, राम करे सा हो जाए.
चेंज चेंज.
मैं.